27 फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषा गौरव दिवस. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक वि. वा. शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या निमित्ताने 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. या मराठी भाषा गौरव दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांना ही विनंती की मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे अस्तित्व आहे, तर ते अस्तित्व जपण्यासाठी व मराठी भाषाचे संवर्धन व्हावे यासाठी मराठी भाषेचा 100% वापर करा. त्याबरोबरच महाराष्ट्रात जे इतर राज्यातील नागरिक नोकरी व्यवसाय करण्यासाठी येतात त्यांना नम्र विनंती की भाषिक द्वेष न करता राज्याची राज्यभाषा, स्थानिक भाषेचा सन्मानपूर्वक वापर करा. पुन्हा एकदा सर्वांना मराठी भाषा गौरव दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.